सो गाईज, छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये आपल्या यशस्वी प्रयत्नानंतर आपण मांड्यामध्ये आलेलो आहोत. काय बोलता?
या कल्याण विभागामध्ये खऱ्या अर्थाने चर्चेमध्ये राहिलेलं नाव म्हणजे जय बोरशादेव गोविंदा पथक अटाली कोळीवाडा. तर आजच्या दिवसामधील एक महत्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो, दोन ठिकाणी 8 थरांचं सादरीकरण या गोविंदा पथकाने केलंय, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. तर वैशिष्ट्य या गोविंदा पथकाचं जर मित्रांनो सांगायला गेलं तर या गोविंदा पथकांच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा हे दहीहंडी थर लावतात त्या प्रयत्नातून जो पैसा मिळतो तो पैसा ते गावाच्या सुधारणेसाठी आणि मंदिरासाठी त्यांनी वापरलेला कुठलाही खर्च त्यांनी दुसऱ्या कुठे खर्च केलेला नाहीये. हे प्रेम आहे मित्रांनो खऱ्या अर्थाने, आणि हा दहीहंडी उत्सव खऱ्या अर्थाने इथे यशस्वी ठरतो हे सांगायला हरकत नाही. खूप सुंदर आपण आपल्या कार्याला सुरुवात करायची आहे. कधी एकदा जय बोरशादेव गोविंदा पथक आपलं सादरीकरण सुरू करते. पाया रचला त्यानंतर मित्रांनो इमारत उभी राहते. जय बोरशादेव गोविंदा पथक आता मात्र आपल्या नावाचा डंका, आपल्या नावाची छाप सोडण्यासाठी सज्ज झाला आहे. एका पाठोपाठ एक गोविंदा वरती सरतायत. तीन यशस्वी मनोरे रचले गेलेत. 7 थरांचं धाडस आहे आणि हे मानस पूर्ण होईल का मित्रांनो? नक्कीच प्रयत्न खूप चांगला असेल. शुभेच्छा असतील आमच्या वतीने. 1 2 3 4, 4 थर एकावर एक आतापर्यंत रचले गेलेत. भयान शांतता आहे.
तो वैभव कुठे आहे?
5, 6 आणि 7वा गोविंदा देखील वरती चढलाय. पहा मित्रांनो, किती धाडस केलंय त्या गोविंदाने. क्या बात आहे, यशस्वी अशी सलामी. शांततेत त्या गोविंदाला खाली येऊ दे मित्रांनो, त्यानंतर गजर होईल. आत्मबल मनोबल खूप मोठं आहे त्या गोविंदाचं. चिमुकला गोविंदा आहे, त्याला माहिती आहे की मी जोपर्यंत वरती चढणार नाही तोपर्यंत हे थर यशस्वी काही ठरणार नाही. आणि त्याने मात्र आपलं काम चोख बजावलं आहे. तर बोल बजरंग. Thank you, thank you. तर मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या करा.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. याय काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागताना सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया घायल्या गार ग, बाया घायल्या गार मागताना सोनियाचा हार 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 हार.
काय पाहिजे बायांना? दिलं खऱ्या अर्थाने आत्मविश्वास आपण त्यांचा वाढवला. श्रीकृष्ण पिंपळेश्वर गोविंदा पथक मांडा टिटवाळा पूर्व आयोजित दहीहंडी उत्सव 2024. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचे हार्दिक स्वागत. मानाची सन्मानाची दहीहंडी, तब्बल 49,000 रुपयांचं रोख पारितोषिक आणि आकर्षक सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे. आयोजक माध्यमातून आपण ही मानाची सन्मानाची दहीहंडी पाहतोय. दरम्यान जय बोरशादेव अटाली कोळीवाडा हा गोविंदा पथक इथे या दहीहंडी फोडण्यासाठी, तो मान उचलण्यासाठी तयारीला लागलाय जोमाने. संघर्ष खूप मोठा आहे मित्रांनो या गोविंदा पथकाचं. यानंतर ते थेट कल्याण शिवाजी चौकामध्ये आपल्याला पाहायला मिळणार. इथनं ट्रॅव्हल होतील ते. 1, 2 आणि 3 थर आतापर्यंत मनोरे रचले गेलेत. सहाव्या मनोऱ्यावर दहीहंडी फुटण्याचा तो धाडस आपण पाहतोय. चौथा थर देखील चांगल्या पद्धतीने बनवलाय. बेस पहा किती बलकट आहे मित्रांनो, जबरदस्त पॅकिंग. एकीचं बल कशाला म्हणतात मित्रांनो, ते या गोविंदा पथकाकडनं आपल्याला शिकायला मिळेल. काय जबरदस्त त्यांनी बेस आपला मजबूत केला पाया. आणि इथे मात्र बोल बजरंग बालकृष्ण गोपाल की. झडप टाकली आहे गोविंदा पथकाने, त्या गोविंदाने. आणि तिथे मात्र कुठेतरी ती दहीहंडी हलवू नका प्लीज, जे वरती आहेत. प्रयत्न खूप चांगला आहे, परंतु ती दहीहंडी कुठेतरी खाली घ्यावी लागणार, कारण दहीहंडी थोडीशी समोरच्या बाजूला गेली आहे. पुन्हा एकदा प्रयत्न करतील, कारण थोडीशी उंची जास्त आहे तिथे.
मात्र सर्व प्रेक्षकांचे डोळे
माझ्या बरोबर.
तुझ्या बरोबर मी कुठे आता व्हिडिओ कसे राखी
आणि डोळ्यांचे पारणे मात्र कुठेतरी लक्ष वेधलं गेलं आहे. जय गोरक्षादेव गोविंदा पथकाने
आलोले
इकडे.
त्यांनी थोडीशी चेंज करताना थोडस plan A, plan B आणि आता प्लॅन सी.
तुझ्या तुझ्या जागेवर नेतं काय?
मी इथल्या धरणार आहो. पहिले मला झुमकर, मग मागे जा थोडा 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 थोडा.
ए भेंड्या.
म्युझिकल पार्टी आपल्यासाठी संधी आहे.
पळणार नाही असा.
जय गोरक्षादेव गोविंदा पथक
काय काय परत परत परत.
जे कोणाला जमणार नाही आणि मैदान सोडून पळणार नाही.
आतारी गोलीवाडा ते तिसरा प्रयत्न करतायत. 7 रांगोळ संघाची हंडी तोडायची आहे.
वापस एकदा बोलू का? जे कोणाला जमणार नाही आणि मैदान सोडून पळणार नाही.
पुन्हा एकदा तीच उमेद आणि तेच धाडस मनाशी बाळगून तयारी लागले.
जा जा.
खूप खूप शुभेच्छा. हॅलो.
त्या कसं काय सात तर दिसतील.
वैभव पाटील इथे आलेले आहेत. कसं वाटतं वैभव पाटील?
आपल्या मार्फत वेळोवेळी हीच कधीतरी मी व्यक्त करतो आणि आपल्या पुढील कार्यकालासाठी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. अशोक गुरुनाथ पाटील आणि मंगेश अशोक पाटील तसेच श्रीकृष्ण पिंपळेश्वर गोविंद पथक, जय बोरसादेव गोविंद पथक आपले आभार व्यक्त करतो.
आम्ही इथे मस्ती करण्यासाठी आलेलो आहोत. मस्ती बघा काय चालू आहे इथे.
धन्यवाद.
आता टेम्पो मध्ये जा. सो मित्रांनो, रात्रीचे 8:30 वाजले तरी जोश बघू शकता आपल्या गोविंदांचा.
जोश म्हणजे
तर आता आपण चाललोय बल्याणीला मयूर पाटीलच्या इथे. कसं वाटतंय मयूर? हे आपला वैभव.
आज आमचा जोश एकदम मजबूत आहे आणि किती पण काही पण झाला तरी पण आम्ही काही माघार घेणार नाही आणि वजन किती पण आला तरी आम्ही काही वाकणार नाही.
आज भिवंडी आणि कल्याणमध्ये जे 8 थर लागवायचे स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे.
ते आज आज जरी जल्लोष जरी पोरांचा असला तरी सेलिब्रेशन अख्खा गाव करतं.
मग विषय आहे का ओमकार?
या या एका एका याच्यासाठी.
काय बोल जरा.
काय बोलणार आता?
मग जोश?
जोश तर भरपूर आहे आणि 8 लावले आम्ही.
मग मग कल्याण भिवंडीमध्ये
जे बोलत होते ना, जे बोलत होते ना का लागणार नाही 8 तर, 8 तर बोलून नाही करून दाखवले 8 तर, ते पण 2 वेळा.
त्यांना लावून दाखवलं, त्यांना लावून दाखवलं. आणि भिवंडीमध्ये पण बायपासला 8 लावून आलो आणि शिवाजी चौकात पण, शिवाजी चौकात गेल्या वर्षी आम्ही 2 सेकंदासाठी पडलेलो, पण यावेळेस आम्ही सक्सेस करूनच आलो.
चला भाई, भेटू आपण लवकर आता मयूर शेटच्या इथे. तो गाईज, आता आपण पोहोचलेलो आहे बल्याणीला.
गाडी पार्क करू का इथं?
मयूर पाटील यांची दहीहंडी.
त्यांचा बरोबर आहे, इकडच्या इकडच्या
अगोदर आपण सेफ्टी बेल्ट लावून घ्या आणि त्यानंतर प्रयत्न करा प्लीज. राजकीय, कला, क्रीडा, कृषी, शैक्षणिक क्षेत्रातील बरीचशी दिग्गज मंडळी या मंचावरती आपल्याला पाहायला मिळते आहे. आदरणीय मयूर शेठ पाटील यांच्यावरचं प्रेम, यांच्यावरचा जिव्हाळा त्यांना या मंचावरती आणतोय आणि त्या प्रत्येक पाहुण्याचा या मंचावरती सन्मान देखील होत असताना आपण पाहत आहोत. प्रत्येक मान्यवरांचं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करेन. मोठा बोरशादेव गोविंदा पथक अटाई कोळीवाडा. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी 5, 6, 7, 8, 9 थर लावणे ही सोपी गोष्ट नाही. महिनाभर
छोटा बोरशादेव गोविंदा पथक यांना इथे सन्मानित केलं जात आहे. 7 थरांचा मनोरा रचला होता त्यांनी, 7चा प्रयत्न केला, 6चा मनोरा रचला. तर जोरदार टाळ्या वाजवूया छोटा बोरशादेव. आणि तदनंतर आपण तुमच्या मागील
छोटा ब्रेक आहे, त्यामुळे मंचावरती आमचा काही पदाधिकारी देखील उपस्थित आहे.
ओके, काही हरकत नाहीये. चला लवकरात लवकर मनोरा रचायचा आहे, कारण आता गर्दी वाढलेली आहे. गोविंदा पथक यांची नोंद होत आहे.
7वा आणि 8वा थर सेफ्टी सह तयार आहात ना आपण?
सुरक्षा कवच याचा वापर करायचा आहे, याची दक्षता घ्यायची आहे.
येस, कोणत्याही गोविंदाला दुखापत होऊ नये म्हणून ही दूर
येथे संपन्न होताना पाहायला मिळतोय. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद आपल्याला पाहायला मिळतोय, कारण आनंद उत्सव आहे, हा सोहळा आहे, हा जन्म उत्सव साजरा केला जातोय.
लागा. पण आता थोडी शांतता. मोठा बोरशादेव गोविंदा पथक अटाई कोळीवाडा बेस तयार आहे. फर्स्ट फ्लोअर पहिला थर, 8 थरांचा थरार. कुठेही जाऊ नका, पाहत राहा.
छत्र्या बंद करा, छत्र्या सर्वांनी, छत्र्या बंद करा सर्वांनी प्लीज. रेकॉर्ड ब्रेक आपल्याला मनोराला पाहायला मिळतोय.
आतापर्यंतचा सर्वोत्तम मनोरा आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे मोठा बोरशादेव गोविंदा पथक.
थोडी शांतता प्लीज, बाजूच्यांनी सहकार्य करा प्लीज.
चला सर्वजणांनी हात उंचावले, कारण हा सपोर्ट आहे, पाठिंबा आहे या गोविंदा पथकाला, हे प्रेम आहे या गोविंदा पथकाचं, कारण सगळ्यात सर्वोत्तम आणि सगळ्यात उंच मनोरा रचण्याचं काम करतोय. एकावरती एक शिडी रचली जाते आणि हा मानवतेचा मनोरा, हा आत्मविश्वासाचा मनोरा आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे साई प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव 2024 मध्ये सन्माननीय मयूरशेठ पाटील यांच्या संकल्पनेतून साकार होताना हा दहीहंडी उत्सव 2024 चा चित्तथरारक मनोरा आपल्याला पाहायला मिळतोय.
अच्छा,
मोठा बोरशादेव गोविंदा पथक. सगळ्यांचा हृदयाचा श्वास एका मात्र चुकतोय. हो हो हो.
आजच्या दिवसात तिसऱ्यांदा
खास आपल्या गोविंदांसाठी.
तिसऱ्यांदा.
खास आपल्या गोविंदांसाठी.
लागलं ना कडक.
सलग तीन वेळा कडक.
जे बोलत होतो ना नाही जमणार.
तीन.
लावून उतरल्या नाटर, लावून उतरल्या नाच करा.
गेला पण वाया नाही गेला.